नमस्कार, मी Umesh Deshpande. आपण श्रीमद भगवद्गीतेचं चिंतन करता करता आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि सनातन संस्कृतीमध्ये जे जे काही आपल्याला लाभदायक असे उपाय आहेत किंवा आपलं जीवन जगत असताना त्यामध्ये अनेक प्रकारे ज्या अडीअडचणी निर्माण होतात त्या अडचणी निर्माण करण्यासाठी म्हणून काय केलं पाहिजे किंवा कशा प्रकारे छोट्याशा उपायाने सुद्धा ग्रहांची काही अरिष्टता असेल, आपल्या कुलदेवतेची काही अरिष्टता असेल तर त्याबद्दल आपण काय उपाय करू शकतो, पितरांसाठी म्हणून आपण काय करू शकतो, याचं मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून आपण आपल्या नियमितपणाने असणाऱ्या श्रीमद भगवद्गीतेच्या याच चॅनलवरती अदनमधनं एखादा व्हिडिओ टाकत जाणार आहोत. या विषयाचा जर आपल्याला आवड असेल किंवा या विषयावरती आपल्याला आणखीन माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण त्यामध्ये कमेंट करू शकतात की आपल्याला कुठल्या विषयावरती माहिती ऐकणं योग्य वाटेल, ग्रहांची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी काय करावं, त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला निश्चितपणाने सांगण्याचा प्रयत्न करेल. आजचा विषय आपला जो आहे हा विषय आपण tilak धारण का करावं, कपाळाला आपण गंध जे लावतो ते गंध का बरं लावावं. आपण व्हिडिओला विषयाला सुरुवात करणार त्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. आपल्या मस्तकावरती आपण tilak धारण करतो. सौभाग्यवती स्त्रिया किंवा कुमारिका देखील आपल्या माथ्यावरती गंध हळद कुंकू लावत असतात. परंतु हे लावण्याचं मुख्य कारण काय, तर सर्वप्रथम याचं जे कारण सांगितलं जातं ते म्हणजे आपल्या दोनही भुवयांच्या मध्ये आज्ञाधार नावाचं एक चक्र आहे आणि या प्रज्ञाचक्रानेच, आज्ञाधार चक्रानेच आपल्याला आपल्या जीवनातील जे कुठलं यश आपल्याला आवश्यक आहे ते मिळण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी ती प्रज्ञा आपल्याला वेगवेगळ्या प्रकाराने बुद्धी देत असते, आपल्याला ती सुचवत असते. ते निरंतर जर का झाकलेलं असेल तर प्रज्ञाधार चक्रामध्ये, त्या आज्ञाचक्रामध्ये आपल्याला विशेष प्रकाराने तेज जाणवतं, ते आपल्याला अधिक प्रकाराने मार्गदर्शन करतं.
दुसरं कारण सांगितलेलं आहे की त्याच्या खालोखालच दोन प्रकारच्या आपल्या श्वासाच्या नाडी आहेत, एक सूर्यनाडी आहे आणि एक चंद्रनाडी आहे. हे देखील त्यांचं मध्यस्थान म्हणजे दोनही भुवयांचा मध्यभाग येतो. तिथूनच या दोनही नाडींचं उगमस्थान आहे. दोनही नाडी काही काळ चंद्रनाडी चालू असते, काही काळ सूर्यनाडी चालू असते. परंतु जर या दोनही नाडी एकाच वेळेला सुरू झाल्या तर आपल्याला अध्यात्मामध्ये आणि ईश्वर प्राप्तीमध्ये अधिकाधिक यश लवकर प्राप्त होतं. त्या देखील त्यासाठी देखील आपण दोन्ही भुवयांच्या मध्ये मस्तकावरती गंध धारण करणं आवश्यक आहे. तर या संदर्भात आपण पुराणातील काही कथा आहेत का याचा विचार करूया. आपल्याकडे परंपरागत ज्यावेळेला राजे रजवाड्यांचं साम्राज्य होतं त्यावेळेला आपल्या मुलाला किंवा राजपुत्राला त्या राज्याभिषेक करताना राजतिलक हा शब्द प्रचलित होता. राजतिलक केलं म्हणजे काय, तर त्याला आजपासनं त्या सिंहासनावरती आरूढ केलेलं आहे आणि आरूढ झाल्यानंतरून त्याने प्रजेचं पालनपोषण करण्यासाठी म्हणून प्रयत्न करावा, तोच एक प्रकारे नियमितपणाने राजा राहील हे त्या पूर्वीच्या राजाने सांगितलेलं असायचं. त्यानंतरून आपल्या मस्तकावरच्या ज्या रेषा आहेत त्या रेषा बदलण्यासाठी सुद्धा या तिलकाचा खूप लाभ होतो. एकदा भगवान श्रीकृष्णांचा मित्र असणारा सुदामा हा त्यांना भेटण्यासाठी म्हणून द्वारकेमध्ये आला आणि द्वारकेमध्ये आल्यानंतरून त्या सुदाम्याची जी दरिद्री अवस्था आहे ती पाहिल्यानंतरून भगवान श्रीकृष्णांना अत्यंत दुःख झालं आणि त्यांनी पाहिलं तर त्याच्या ललाटावरती दौर्भाग्य रेषा लिहिल्या होत्या. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी आपल्या हातानेच त्याच्या मस्तकावरती एक सुंदर असं गंध काढलेला आहे आणि त्या गंधातनंच त्या सर्व मस्तकावरच्या ज्या दुर्भाग्याच्या रेषा होत्या त्या सद्भाग्यामध्ये परिवर्तित झाल्या आणि त्यानंतरून त्या सुदाम्याच्या आयुष्यामध्ये सर्व प्रकारची सौख्य, संपत्ती, ऐश्वर त्याला मिळालेलं आहे. आपल्या जीवनामध्ये आपण सुद्धा अनेक प्रकारे प्रयत्न करत असतो, परंतु मिळावं ते यश आपल्याला मिळत नाही किंवा ते मिळण्यासाठी म्हणून अनेक प्रकारे अडीअडचणी येत राहतात. उपाय म्हणून आपण गंध लावणं हे कधीही योग्य आहे. अध्यात्मामध्ये किंवा ईश्वराबद्दल आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण व्हावी हा त्यामागचा भाव आहेच, परंतु आपली ऊर्जा वाढावी आणि आपल्या कामामध्ये आपल्याला अधिकाधिक यश मिळावं यासाठी म्हणून सुद्धा आपण मस्तकावरती tilak गंध धारण करू शकतो. गंध लावण्याच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती सांगितलेल्या आहेत.
अंगठ्याने आपण इतर कुणाला गंध लावणार असू तर अंगठ्याने गंध लावावं. आपण जर पितरांना गंध लावणार असू तर तर्जनीने म्हणजेच पहिल्या बोटाने गंध लावावं. त्यानंतर आपण जर का अतिथीला किंवा ब्राह्मणाला गंध लावणार असू तर मधलं बोट आणि अनामिका यांना यांनी गंध लावावं. आणि जर देवतांना आपण गंध लावणार असू तर अनामिका म्हणजेच करंगळीच्या बाजूच्या बोटाने गंध लावावं. स्त्रियांनी देखील हळदी कुंकू लावताना अशाच प्रकारे लावावं, कारण स्त्रिया ह्या मुळात शक्तिरूप आहेत आणि शक्ती ही देवीचंच एक स्वरूप असल्याकारणाने स्त्रियांनी अंगठ्याने कधीही स्त्रियांना हळदी कुंकू लावू नये. हळदी कुंकू लावताना नेहमी अनामिकेने म्हणजेच करंगळीच्या बाजूच्या बोटाने हळद आणि त्याच बोटाने कुंकू लावावं, कारण एका शक्तीने दुसऱ्या शक्तीची ती केलेली पूजा आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळेला आपल्या घरामध्ये जर कुणी सौभाग्यवती स्त्री आली तर आपल्या घरामध्ये परंपरा आहे की त्या दुसऱ्या स्त्रीला हळदी कुंकू लावलं जातं, कारण ती शक्तिरूप आहे आणि म्हणून करता ती देखील देवीचं स्वरूप असल्या कारणाने अनामिकेनेच तिला हळद कुंकू लावलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये भस्म धारण करण्याचं काय महत्त्व आहे किंवा भस्म धारण केल्याने काय लाभ होतो याबद्दल जर आपल्याला ऐकून घ्यायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जर शंभर लाईक आले आणि कमेंट बॉक्समध्ये जर का कमेंट आल्या तर निश्चितपणाने आपण पुढील व्हिडिओ हा भस्म धारण करण्यावरती करूया. आणि त्याचबरोबर या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, जर कुणाला व्यक्तिगत काही अडचणी असतील, समस्या असतील त्या तुम्ही त्या मला सांगा, त्या विषयावरती आपण व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून सगळ्यांनाच त्याचा लाभ होईल आणि अनेक प्रकारच्या छोट छोट्या उपायांनीसुद्धा आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो. वास्तूतील बरेचसे दोष हे अगदी छोट्या उपायांनीसुद्धा निघून जातात. या व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा, त्याचं निदान करण्याचा आपण प्रयत्न करू. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.